गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पाच सुटला आणि लढत चालवली.
दोन गाड्यात लढत झाली. गट क्रमांक गट क्रमांक तेरा तास क्रमांक दोन नाथसाहेब प्रसन्न किंग फॅन्स क्लब भांडगाव.
मागल्या गाडी लक्ष द्या.
गट क्रमांक तेरा तास क्रमांक तीन अण्णा महाडिक शिंदवणे पेठ नाका. गट क्रमांक तेरा तास क्रमांक चार महारुद्रा प्रसन्न बाबुराव चव्हाणरा. गट क्रमांक तेरा तास क्रमांक पाच घ्याव भिंगरी ड्रायव्हर.
गाडी क्रमांक पाच चा निकाल निकाल निकाल. गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबराला विजेता गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा हिंदकेसरी सूंदर आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी अनुजा नितीन शेवाळे हडपसरकरांचा हिंदकेसरी बावऱ्या. सुंदर गाडी पळवली.